स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छान व्लॉगमध्ये. तर मग आता संध्याकाळचे वाजले आहेत 6, स्वयंपाकाचा टाईम झाला आहे संध्याकाळचा. आणि तर मग आता करायचा आहे स्वयंपाक. आणि मला प्रेग्नन्सीमध्ये खाऊ वाटलं आहे आमरस पुरी. लय दिवस झालं आमरस पण पुरी पण नाही केली. तर मग चला व्हिडिओ तुम्ही पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी रेसिपी पण बघा. तर मी आता ठेवला आहे कांदा भाजायसाठी. आणि आज होता आमच्या गावाचा बुधवारी बाजार असतो, त्या मग म्हणलं भाजी काय करावा, त्या संग असं तर मस्त सुकी भाजी केली तरी जमत, बटाट्याची करा मग काय ह्याची पण करा. तर मग मी मिक्स भाजी केली बटाट्याची आणि फुलगोबीची. मग त्यासाठी मग मी हे तर मसाला घेतला होता. मसाला आधी मग या एक कांदा बारीक कांदा कापून घेतला होता ते भाजीत आहे. आणि त्यानंतर खोबरं काय घेतलं होतं आणि लसूण काय घेतलं होतं. म्हणलं ती भाजत आहे तवर. काय खातो? पॉपकॉर्न. बाहेर पावसात झाले, आभाळ आले, नुसतं आभाळ आले. आणि तर संध्याकाळचं म्हणजे 6 वाजून आमच्या आत्या कामावरून आलत्या. मग आमचा पण म्हणजे रोज मेन यशचा चहा लवकरच करून पित होतो आम्ही, पण आज काय पिऊ वाटलं पण नाही. तर मग मी म्हणलं चला आत्या आल्यावरच करता येईल. मग सगळ्यांचा चहा ठेवता आम्ही. दूध आधी थोडं तापून घेतलं, मग त्यातलं थोडं दूध काढून घेतलं. मग जेवढं दूध लागत आहे त्यासाठी मग चहा करून घेतला. आणि तिकडं म्या बटाटे चिरून घेतले होते, बटाटे आणि फुलगोबी. तर मग ती मी धुवून घेतलं. आणि इकडं मी आधी धुवून घेतले चांगले बटाटे आणि ती. आणि इकडं आपला उकळतोय चहा. मग म्हणलं दुसरं काम करूस तर चहा ते पिऊस तर म्हणलं तवर भाजी ही शिजन आपली. आणि हे तर तुम्हाला दिसत असेल टरबूज आणलं. आणि दुसऱ्या दिवशी मी ते म्हणजे संध्याकाळीच आम्ही चिरला, पण काही चांगला निघाला नाही, काही नाही, सगळं पांढरा शिपीत टरबूज तर सगळं टाकून दिलं. आणि पहा आपला मस्तपैकी चहा उकळतोय. कारण चहा मी त्यासाठी लवकर करत असते. यश आमचं यश लवकर खाल्लं ना त्यांनी की मग त्याला संध्याकाळी जेवतो, नाही तर मग त्याला लवकर उशिरा चहा असला ना तर मग तो त्या संग 2-3 टोस खाल्ल्याच्या नंतर मग संध्याकाळी जेवतच नाही, तसं होतं मग त्याचं. आणि चहा म्या लय मोठा ठेवता, पण एक झालं चहा सगळ्यांना म्या <laughs> कपामध्ये वतला चहा, पण मला शेवटला चहा कमी पडला. मग इकडे आमचा यश म्हणायचा मी धरतो मी धरतो, मी म्हणलं नको पोळण चहा. आणि तुम्ही म्हणत असताना काही प्लेट बशी तर काय झालं आहे, बशीच नाही आता, का की बशा असल्या ना तर घरामध्ये लहान लेकरं असलं की ती कपाला झटायचं ही ते मग ती फुटून जाते. त्यामुळे मग आम्ही प्लेटमध्ये चहा घेतोच. आणि आता जास्त तर ब्रशीमध्ये पण चहा घेत नाही तर, का की कपामध्ये जास्त चहा होतो, पण इकडे गावाकडे बशी लागतच लागत येतात. आणि तिकडं मग आमच्या आत्याने एक टोस घेतला होता. मग त्या म्हणल्या धर माझ्या ह्यातला पण चहा घे, का की मला चहा थोडा कमीच पडला होता, 2 घोटाचा चहा राहिला होता. मला वाटलं पुरण चहा तेवढा, पण नाही पुरला. मग त्यांनी त्यांच्यापासलं एक टोस होतं ते मला दिलं. आणि मग आता हे तर भाजीसाठी लाईट गेलती, म्हणलं व्हिडिओ होत नाही आता काय नाही, तर मग तिथं लाईट पण गेली. जास्त ऑर्डर नाही गेली, पाऊस नव्हता काय नाही होतं, तरी पण वारं कादळ नव्हतं, तरी पण लाईट गेली. लाईट नसल्यावर लई गरम होतं. आणि पावसाचे दिवस तर चालूच झाले, तर कुठं कुठं जिथं पडतोय तिथंच पडतोय पाऊस, पण गरज आहे त्याला लागला आता. आणि मग इथं भाजीमध्ये मी आधी मसाला ग्रेव्ही ती करून घेतली, सगळे मसाले ते टाकून भाजी पण झालती. आणि मग इथं म्हणलं चला पुरीचं करावा. तर मग इथं पुरी करायसाठी मी आधी घेतला होता 1 वाटी मैदा. मैदा पण चाळूनच घेतला, का की छोटे छोटे मग पण पॅकेट असलं तरी पण चाळून घेतलेलं बरं. 1 वाटी मी मैदा घेतला होता, ती पण चाळून घेतला. आणि 1 वाटी रवा पण घेतला आहे, ती पण म्हणलं चाळूनच घेतलेला बरा, का की छोटे छोटे का असं किडे काय का असं राहतात त्यामध्ये. आणि मग इथं घेतलं आहे मी इथं गव्हाचं 1 वाटी एक पीठ. गव्हाचं पीठ कसं आम्ही चाळूनच ठेवतो, चाळूनच ठेवावं लागतं, का की आपलं एकदा घेतलं की मग चाळायची गरज नाही, त्यामुळे मग चाळूनच डब्यात पीठ भरून ठेवतो. आणि मग मी आधी मीठ आधीच टाकून ठेवलं त्यामध्ये, दुसरी वस्तू मी काहीच टाकली नाही त्यामध्ये, नुसतं मीठ आणि रवा, मैदा आणि गव्हाचं पीठ ही तीनच वस्तू घेतल्या त्या. नाही तर मग आपले असे गव्हाचे नुसते पुऱ्या करायचे ती पण मस्त होते त्या. त्यामध्ये ओवा ते टाकल्यावर थोडं तेल ते गरम करून टाकल्यावर पण हे पुऱ्या पण चांगल्या झाल्या म्या केल्या त्या. तर इथं बघा चांगलं असं मऊ लुसलुशीत असं कणिक ती मुंड घेतली त्याची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही. मग मला त्याला थोडी वेळ भिजाय ठेवा. तवर मग म्या जे दुसरं माझं काम होतं मी ती घेतलं करून. मग मला चला आता तेवढंच भिजत आहे तवर दुसरं काही तर काम नाही. मग इकडं भाजी पण झालती. मग मी म्हणलं चला आता इकडे आहे ना भांडेच घेते घासून. लाईट पण लई बऱ्याच जात येत जात येत होती.
आणि इकडं मी डब्यामध्ये घेतली म्हणलं, का की आमचे आंबे पण नव्हते, आमरस करायचं होतं, पण आमचे यशचे पापा गेले बाहेर डिझेल आणण्यासाठी. मग मी म्हणलं तुम्ही तिकडूनच येता येता म्हणलं ती आणा आंबे. तर मग म्हणलं आंबे रस रस पार करता येईल म्हणलं शेवटला, का की आमचं असं आहे स्वयंपाक लवकर झाला तर मग नुसतं यशच्या पप्पाची वाट बघत बसावं लागती. मग त्यामुळं वाटतं का जाऊन दे आपलं स्वयंपाक उशिरा झालेलाच बरा. मग उशिरा लागलं तर मग टाईम पण निघून जातो आणि मग माहीत पण पडत नाही. नाही तर मग स्वयंपाक करून बसावं लवकर, मग त्यांचं येणं होतं उशिरा.
मम्मी, तू कर, तू कर, मम्मी, तू कर, तू लय लवकर करते. तू कर ना, तू कर ना.
कणी दोन तीन बारे तिंबून घेतली मी, का की मऊ असा पडावं म्हणून. आणि हे तर मी कढईमध्ये तेल गरम करून ठेवलं, तेल गरम करून ठेवलं तवर म्हणलं तेल तापते. आणि आधी बारकाल्या म्हणजे असं अर्धं पीठ घेतलं ना, अर्धं पीठचं अशी लांब अशी म्हणजे त्यांचंच चाकूने चिरून चिरून बारकाल्या लोया घेतल्या करून. म्हणजे असे करून घेतलं ना, म्हणजे असं एकसारख्या लोया येतात करायला, म्हणजे एकसारखी पुरे होत आता. नाही तर मग असं ते कणिकलाच घेतलं की काही बारीक काय मोठी काय बारीक असं होतं. मग त्यामुळे मी अशीच करत असते. मग मी म्हटलं इतके सारे पुऱ्या करायच्या आता. आणि माझं असं आहे प्रेग्नन्सीमध्ये ह्या टायमाला इतकी कमर दुखती ना का सांगायचे प्रमाणाच्या बाहेराचे माझं इतकी कमर दुखती. मग त्यापेक्षा म्हणलं गॅस पण कमी केला आणि मग म्हणलं खाली बसूनच आपल्या पुऱ्या लाटून घ्या ते. मग खाली बसूनच मग मी अर्धे मग पुऱ्या लाटून घेतल्या होत्या.
मम्मी, मला खायला नाही. मम्मी, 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 आता मला ना दुसरं चड्डी घाल. हे नको मम्मी.
मी पुरी लाटायची आणि पण आमचा यश रडायचा, म्हणायचा मला पण लाटायची, मला पण पुरी लाटायची. मग त्याला आम्ही म्हणायचं समजायचं का आत्ता नको, एक दोन राहिल्यावर शेवटच्याला मग तू लाटेव, तरी पण ते ऐकत नव्हता. मग जेवढ्या पुऱ्या होत्या मग अर्ध्या मी पुऱ्या लाटल्या. मग तेल पण तापलं होतं. मग आत्या बसलेल्या होत्या, आत्या म्हणल्या दी मी लाटते, तू तेवढे घे तळून. मग मी उभं राहून मग तेवढे तळून घेतल्या. का की किचनवर पण असं होतं ना की लय वाढू आपण उभं राहिलं की त्याने पाय पण गळून येतं आणि कमर पण <laughs> गळून येतं. तर मग इथं हे पहा आमचा यश रुसला होता.
हा, तर मग आजीच झाल्यावर लाटव ना मग.
नाही, मी नाही.
मग मी जेवढे खाली तळून म्हणजे सारखं उठ बस उठ बस करण्यापेक्षा म्हणलं तिथूनच असं उचलून वर किचनवर टाकल्या होत्या. आणि मग पुऱ्या आमच्या झाल्या सगळ्यात लाटायच्या. मग त्यानंतर मग मी गॅस पण तेच केला आणि मग एक एक पुऱ्या मग घेतल्या मी लाटून पुरून ती तळून.
मी तर
रुस्सू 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 बाय रुस्सू रुस्सू बाय रुस्सू.
ये माझा दाजी पैसे बी नाही ते.
आणि पुऱ्या पण चांगल्या अशा मस्त फुगत होत्या पुऱ्या पण. चांगल्या अशा टम पुऱ्या फुगल्या. आणि मग हे पहा, शेवटच्या टायमाला यशला म्हणायचं तू लाटेव, मग तो बसला होता लाटायला.
मम्मी, काय होत नाही माझं.
आणि तेवढ्यात आमची किती 2-3 बारा लाईट ये जा ये जा करत होती. मग मी म्हणलं बरं झालं ती मसाला मी आधी वाटून घेतला, मिक्सरमधून काढून घेतला, नाही तर मग लाईट गेली असती तर मग सगळंच झालं असतं. पण इथं किचनमध्ये माझं कसं आहे, थोडं लाईटीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं थोडं क्लिअर दिसत नाही. आणि मग इथं मी म्हणलं तवर आंबे यूज तर ती यशचे पापा यूज तर इलायची 2-4 5-6 इलायची आणि साखर मी बारीक अशी वाटून घेतली किचन वटेवर. म्हणलं जवळ येते तवर म्हणलं काय काम आहे, तर मग म्हणलं घेवा वाटूनच त्याला.
आणि आमचे आंबे यायला पण पार 9 वाजले होते, का की त्याच्या बापाला मी आधी फोन लावला होता तेव्हा ते म्हणले की ते 8:30 वाजते ना, आणि 8:30 नव्हते वाजले, पार 9 वाजले होते आणि आम्हाला जेवायला पार 10 वाजले.
मला सांग ना कुठे.
कारण लाईटीचं पण काय माहीत काय लाईटीचे प्रॉब्लेम आहे, लाईटसारखी जाती.
चालू यश व्हिडिओ.
आणि मग नंतर मी आंबे धुवून घेतले, आधी धुवून घेतले. आणि कसंही मार्केटचे आंबे, बाजारातले आंबे असले ना, तर त्यांनी किती 2 पण मोठाले आंबे असले की त्यांनी चांगला म्हणजे चांगला घट्ट रस होतो. आणि मग मी ती पण असे त्याचे छिलके ते काढून मिक्सरमध्ये टाकून आणि असे पण ते गोड तर असतातच. मग मी आपल्या मापाप्रमाणे साखर माहिती त्यामध्ये टाकली, कारण की चहाला त्याला हीच मापात असतं. आणि मग मी इलायची ती पण घेतली त्यामध्ये टाकून. आणि मग म्हणलं चला थोडं हाय दूध, तर मग म्हणलं दूध पण टाकावा आणि मग घेऊत बारीक करून.
हेच बाबा आले का नाही? बाबा बोलले की.
बाबा, बाबा.
तिथं ठेव. पाण्यात ठेवायचं म्हणजे गार राहील. तो का
हं?
पाण्यात ठेवायचं मग गार राहील बाबा. तुला काय वाटत?
हं.